नमस्कार मित्रांनो, आपण प्रत्येक जण हे स्वामींचे सेवेकरी आहोत. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो. स्वामी आपल्याला कोणत्याही अडचणीमधून बाहेर काढतात हे आपल्याला माहीतच असतं. त्यामुळे आपण स्वामींवर भक्ती व श्रद्धा ठेवून पूजा प्रार्थना करतो. स्वामी नेहमी म्हणत असतात की कोणत्याही संकटांना कधीही घाबरायचे नाहीत, त्याला धैर्याने सामोरे जायचे आहे. मित्रांनो, स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण कोणताच मार्ग सोडत नाहीत. प्रत्येक मार्ग आपण अवलंबत असतो, कारण स्वामी आपल्यावर कितीही मोठ्या प्रकारच्या अडचणी आल्या तर त्या अडचणीमधून ते बाहेर काढण्यासाठी मार्ग हे दाखवतच असतात. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अनेक अडचणी येत असताना दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला येतच असते. काही वेळा अडचणींनी लवकर निरसन होत नाही, म्हणजेच की अडचणीतून बाहेर पडायला लवकर मार्ग सापडत नाही. श्रोते हो, जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामी तुमच्या पाठीशी कायम असतील. अशावेळी सकारात्मक विचार आपण करायचा आहे. नामस्मरणाची शक्ती देखील अनुभवायची आहे. श्री स्वामी समर्थ नामाचा जप आणि सेवा केल्याने अनेक लाभ मिळतात असे देखील सांगितले. प्रत्येक सेवेकराला आपला एक अनुभव आलेला असतोच, तर आपण अनेक अडचणी लवकर दूर व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण काही उपाय करू शकतो. तर ते कोणते उपाय आहेत, चला तर मग आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वात पहिला आहे ते म्हणजे श्रीसूक्त पठण. दररोज घरामध्ये श्रीसूक्त पठण करायचे आहे. ज्या घरात धन धान्याची कमतरता कधीच भासत नाही. लाल रंगाच्या रेबिनमध्ये तांब्याची एक नाणी मुख्य प्रवेशद्वाराजवळ बांधायचे आहे. ते बांधल्यामुळे घरामध्ये सुख, शांती व धान्याची भरभराट होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण करायचे आहेत. असे केल्याने धनलाभ होतो. गुरुचरित्राचा दहावा अध्याय नोकरी व्यवसायातील अडचणीसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय तुम्हाला दररोज वाचायचा आहे. कोर्ट कचेरी याच्या फेरा बराच वेळा त्रासदायक आणि यातना काहींना देत असतात. अशावेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व गुरुचरित्राचा चौथावा अध्याय रोज दोन वेळेस तुम्हाला वाचायचा आहे. नामस्मरणाची शक्ती ज्या घरात एक तरी भक्ती व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबातील व्यक्ती केवळ त्यांच्यामुळे तरुण जातात व ती व्यक्ती गेली ती वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे देखील जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित म्हणायचा आहे किंवा तुम्हाला रेकॉर्डिंग सुरू ठेवायचा आहे. म्हणून चिंतन करणे फार महत्त्व आहे. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामांमध्ये सतत नामस्मरण करत राहायचे आहे. मनुष्य आचार करण्याआधी विचार करतो.
उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत ठरतो असे देखील म्हटले जाते. विचार हा सुविचार होणारा ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते, म्हणून ध्यान सुधारणा म्हणून चिंतन याला फार महत्त्व दिले आहे. शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा कामाचा ताण खूप वाढतो किंवा इतर अडचणीमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशावेळी आपल्याला फक्त इष्ट देवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करायचे आहे. यासोबत ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बारावा अध्यायातील पहिला सोळा ओळी वाचायच्या आहेत. शांत याच्यामुळे झोप लागते. तर मित्रांनो, साध्या सोपा अशा उपाय तुम्ही अवश्य करून बघायचा आहे. याच्यामुळे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर होणार आहेत आणि तुम्हाला कोणत्या समस्यांना सामोरे देखील जावे लागणार नाही. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.